आपले हात दोन्ही जोडा आणि ईश्वराच्या पाया पडा. देवा, उपकार आहेत तुझे दादा, तुझे उपकार आहेत दादा. अरे झोपायचं आपल्या हातात आहे संध्याकाळी, पण सकाळी उठवायचं आपल्या हातात आहे का? बोला बोला बोला, झोपले काय तुम्ही मग? नाही ना? झोपायचं आपल्या हातात आहे संध्याकाळी, पण सकाळी उठायचं आपल्या हातात नाही दादा. त्याला उठवायचं का झोपेतच गेला वरी? हा? त्याला वरी पाठवायचं का उठवायचं हे त्याच्या हातात आहे. म्हणून झोपताना देवाच्या पाया पडा. सकाळी उठल्या उठल्या अजिबात रागाराग करायचं नाही, भांडण करायचं नाही. आता लक्षात ठेवा, अजिबात करायचं नाही. दुसरं, जेवण करायच्या वेळेला, जेवायच्या वेळेला कसली परिस्थिती असो, जेवताना कधीच भांडण करायचं नाही, रागाराग करायचं नाही. आणि आमच्या घरातली सगळी भांडणं सुरू होतात ते नेमकं जेवायच्या वेळेलाच. ज्याने त्याने त्याच्या त्याच्या घरचं बघा, मला माहीत नाही. बरोबर आहे का बाबा? सगळं दिवसभर कोणीच कोणाला काही बोलत नाही, पण नेमकं जेवायला बसलं त्याच वेळेला नेमकं घरामध्ये भांडणं सुरू होतात. महाराज, जेवायला बसलं की चालू होतात. जेवायच्या वेळेला भांडणं करू नका. कारण का, जशी मानसिकता तुमची त्या मानसिकतेप्रमाणे अन्नामध्ये दोष निर्माण होतो ना. 3, देवपूजा करत असाल, काही असो, देवपूजा करताना कधीच राग येऊ द्यायचा नाही. 4, झोपायच्या वेळेला कधीच रागाराग करायचं नाही, झोपी जायच्या वेळेला. 5, घरातून बाहेर पडताना कधीच रागाराग करून भांडण करून घराच्या बाहेर पडायचं नाही. का? थोडं विचार करा. घरातून जाताना भांडण करून एखादा माणूस गेला तर तो काय करेल सांगता येत नाही, म्हणून बाहेर पडताना भांडण करायचं नाही, रागाराग करायचं नाही. आणि 6, घरात पाऊल टाकला, बाहेर काय हजार भानगडी झाल्या असतील, तुमच्यावर अवलंबून कुटुंब आहे तुमचं, तुमच्या मुलांची अपेक्षा आहे, माझा बाप घराच्या आतमध्ये पाय टाकला ना की घरात आल्यानंतर बापाने दोन गोड शब्द बोलावे, मला उचलून घ्यावं. पत्नीलाही वाटतं घरातलं की आल्यानंतर आपल्या मालकाने दोन शब्द बोलावे चांगले, घरामध्ये वातावरण चांगलं राहावं. म्हणून माणसाने घराच्या आत पाय टाकला, ह्या 6 वेळेला भांडण करायचं नाही. आणि तिसरी एक गोष्ट सांगून जातो जाता जाता, देवाचे उपकार माना. घरातून बाहेर पडताना त्याच्या पाया पडून बाहेर पडा. देवा चाललो रे बाबा, मोटरसायकल घेऊन चाललोय हातगावला, पण तिकडून येताना रस्ता हायवे आहे, घरी सुखरूप पोहोचायची जबाबदारी तुझी आहे. म्हणून पाया पडून जात जा घराच्या बाहेर जाताना. आणि घरी आल्या आल्या देवाच्या पाया पडून सांगा, देवा सुखरूप पोहोचलो बरं का, तुझे उपकार आहेत, पोहोचलो मी. म्हणून कधीच महाराज रागराग करायचं नाही, ध्यानात ठेवा, शांत चित्त ठेवा. मी बोलत होतो, महिलांचा आदर्श आहे पृथ्वी आणि माणसांचा आदर्श आहे आकाश. माणसाला राग आला, क्रोध आला, माणसाला चिंता पडली की माणसं आकाशाकडे बघतात. या पृथ्वीचा आणि आपला नाळाचा संबंध आहे ना दादा. माणूस जन्मतोही पृथ्वीवरती, मरतोही पृथ्वीवरती. जन्मताना सुद्धा महाराज मातीचा संबंध आहे. एक सेंटर पॉइंट आहे जीवनातला. सेंटर पॉइंट कोणता आहे?
जन्म आणि मरण यातला मध्ये एक सेंटर पॉईंट आहे. कोणता? लग्न. हा सेंटर पॉईंट आहे ना माणसाचा. तर लग्नात सुद्धा या मातीचा संबंध येतो की नाही बोला? तुमच्याकडे काय मला माहीत नाही, थोडा आवाज वाढवा. तुमच्याकडे येतो का नाही मला माहीत नाही. ते नवरी नवरदेवाला आंघोळ घालतात ना? ए, जाऊ का घरला जाऊ मी? हां, तुम्ही वरच्यावर तर लहान लेकरासारखं व्हायला काहीच बोलायला तयार नाही. लग्नात आंघोळ घालतात ना बाबा? लग्न झालं का नाही तुमचं? हा का ब्रह्मचारी आहेत सगळे? झालं ना, मग बोला ना. लग्नात आंघोळ घालतेत ना, मग ते लग्नात आंघोळ घातल्याच्या नंतर ते असं आंघोळ चारी बाजूला चार बारीक बारीक मडके ठेवतात ना, हा, आणि त्याला दोरा सुतकं, बरोबर आहे ना? मग ते जे बारीक बारीक मडके असतात त्याला काय म्हणतात? हा, पार्ले? हा, वारले, वारले. हा हा, आता जमलं, वारले. आणि जे दोरा गुंडाळतात त्या दोऱ्याला काय म्हणतात? सुट्टी घेणे, मग सुतकावणे, बरोबर आहे? काय म्हणतात त्याला? सुतकावणे. आता मला सांगा, लग्नासारखा पवित्र दिवस, मंगलमय दिवस म्हणतात ना, बरोबर आहे की नाही? लग्नासारखा पवित्र दिवस, दोन जीवाचं मिलन, आयुष्यभराचं 7 जन्मापर्यंतचं बंधन, मग त्या ठिकाणी जे मडके ठेवले जातात त्याचं नाव काय म्हणलात तुम्ही? वारले. आता एखादा माणूस मेल्याच्या नंतर त्याला काय म्हणतो आपण? बोला बोला बोला. हा, आमके आमके पाटील वारले, म्हणजे माणूस मेला, बरोबर आहे? लग्नामध्ये त्या वारल्याचं काय काम आहे मला सांगा बरं तुम्ही. त्या मडके जे छोटे छोटे ठेवले त्या मडक्याचं वारले नाव ठेवायचा संबंध काय? पवित्र दिवस आहे ना, मंगलमय ठिकाण आहे ना, मग त्या मडक्याचं वारले नाव का ठेवलं? बरं, एखादा माणूस मेला आणि मेल्याच्या नंतर 10 दिवस त्या घरी काय असतं? सुतक, बरोबर आहे का नाही? म्हणजे माणूस मेला, वारले, त्याच्यानंतर 10 दिवस त्याच्या घरी सुतक. मग आता इथं लग्नामध्ये बघा ना तुम्ही, जे छोटे छोटे ठेवले ते वारले, आणि जे दोरा गुंडाळा जातो त्याला काय म्हणतात? सुतकवणे, म्हणजे सुतक, बरोबर आहे का नाही? मग याचा अर्थ लावायचा काय नेमकं? तुमचं सगळ्याचं लग्न झालंय ना? हां, याचा कधी विचार केला का तुम्ही? केला का नाही ना? मी सांगतो ऐका ना. त्याचा अर्थ काय लावला माहिती आहे का? माझ्या दृष्टीने त्याचा अर्थ नवरदेवाने त्या दिवसापासून समजून घ्यायचं की बाकीचे सगळे आपल्यासाठी वारले, फक्त एकटी बायकोच जिवंत राहील. म्हणून तिनं सांगल तेच ऐकायचं, बाकीच्याचं कुणाचंही काही ऐकायचं नाही. हा सगळ्यात सोपा अर्थ आहे त्याचा म्हणायचा.
बरं, ऐकत नाही का माणसं? हो, बोला ना बाबा, ऐकत नाहीत का? ऐकत आहेत ना महाराज, न ऐकून कसं चालेल? विनोद सोडा, माझा विषय चालला होता. जन्म माणूस मातीवरतीच घेतो दादा. आवाज सेंटर पॉइंट मातीचा संबंधच आहे ना. आणि मेल्यानंतर सुद्धा मातीच आपल्या सोबत राहते, ध्यानात ठेवा तुम्ही. शेवटच्या क्षणाला तुम्ही काही केलं असेल, पण शेवटच्या क्षणाला जेव्हा प्रेत चितेवर ठेवलेलं असतं ना, आणि पोरगं माठ डोक्यावरती घेऊन फिरतो ना, फिरविला घट फोडिला चरणी, महावाक्य ध्वनी बोंब झाली. घट फोडल्या जातो ना दादा फिरवूनच, म्हणजे माणसाचा मातीशी नाळ जोडलेली आहे. म्हणून आपल्या रक्तावर प्रेम करायला शिका, या मातीवरती प्रेम करायला शिका, या देशावरती प्रेम करायला शिका दादा. हा देश आम्हाला जन्माला घालतो ना, एवढा सामान्य देश नाही. इथं आमचे परमात्मा अवतीर्ण झाले ना दादा. मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्रजी इथेच जन्माला आले. श्री कृष्ण परमात्मा जगद्गुरु कृष्ण परमात्मा इथेच जन्माला आले. अनेक संत या मातीमध्ये जन्माला आले ना, ज्यांची आपण कथा ऐकतो. तर माझ्या कृष्णाने या मातीवर किती प्रेम केलं दादा, ऐकताय का तुम्ही सगळे? कृष्णाने किती प्रेम केलं. अरे ही माती उचलून तोंडात घालावी, काय प्रेम असेल ना दादा. या मातीचे उपकार फेटू शकत नाही. अरे ही माऊली किती उपकार करते ही माती आमच्यावरती, विचार करा. आतापर्यंत आम्ही पृथ्वीवरती किती घाण केले, किती बोर घेतल्या, किती खड्डे केले, किती काय काय केलं. चपला घालून आयुष्यभर तुडवतो आपण. कधी पृथ्वी नाराज झाली नाही ना दादा की तू मला का तुडवलंस म्हणून. ही माती सामान्य नाही दादा. कृष्ण परमात्मा जन्माला आले आणि परमात्मा हळूहळू महाराज लीला करत होते. कालपर्यंत आपण लीला ऐकली. वनम वृंदावनम नाम पसव्यम नवकानने गोप गोपी गवाम सेव्या. गाई चारायला, वासरं चारायला गेले होते. ब्रह्मदेवाने सगळे वासरं चोरून नेले. ब्रह्मदेवाच्या आसनावरती कृष्ण परमात्मा.